शांतपणे डोळे मिटा. साहेबांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणा. तुमच्या मनाला वाटलं पाहिजे की साहेब स्टेजवर आहे. डोळे मिटून शांतपणे ऐका, फक्त 2 मिनिट. धन्यवाद. गेल्या अनेक दिवसापासून या संपूर्ण भादा परिसरामध्ये एक चर्चा सुरू झाली आणि ती चर्चा ही चालू आहे, धनंजयराव, की भाद्यामधून आम्हाला किती मत, बहुमत मिळणार? मी श्रीशैलीला सांगितलं, धनंजयला सांगितलं, फटाक्यांची तयारी करा, मिरवणुकीची तयारी करा. ज्यावेळेस 8 वर्ष आम्ही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होतो, त्यावेळेस विकासाचा पहिला घास या भाद्याला देण्याचा मी काम केलं. गार उडे आकाशी आणि चित्त तिचं फुलापाशी. त्यामुळे आम्ही कुठे जरी असलो तरी कायम आमचं लक्ष या भादा परिवारावर राहणार. त्यामुळे माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे, अमित भैयाने आणि दिलीपरावने आणलेल्या विकासाच्या ताटामध्ये माती टाकू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Ratnakar Ausekar YouTube channel. माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेताचा आता महाराष्ट्र दौरा. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक मतदारसंघातले विद्यमान आमदार, माजी आमदार आणि भावी आमदार आपल्या समोर आणणार माझी गाडी माझा नेता. चला, रत्नाकर औसेकर यूट्यूबवर अवश्य पहा माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेता. आपल्या भेटीला येत आहे महाराष्ट्र दौरा.